अवधूत चिंतन shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. कधीच अनुभवलं नसेल एवढं सुख मिळू शकतं. सुखकारक शुक्रच या 3 राशींच्या पाठीशी. 2024 हे वर्ष आता अर्ध्यात आलंय. पुढचं अर्ध वर्ष कसं असेल कोणालाच माहीत नाही. ज्योतिषशास्त्र सांगतं की येणारे काही दिवस काही राशींच्या व्यक्तींसाठी भरपूर सुख घेऊन येणार आहेत. या व्यक्तींचं नशीब जणू उजळून निघेल. शुक्र ग्रहाच्या आशीर्वादानं त्यांच्यासोबत सारं काही उत्तम घडेल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. सुखकारक मानला जाणारा शुक्र ग्रह 7 जुलै रोजी पहाटे 4:31 मिथुन राशीतून कर्क राशीत जाईल. मग 24 दिवस शुक्राचा इथेच मुक्काम असेल. या दरम्यान 9 जुलैला शुक्राचा पुष्य, 20 जुलैला अश्लेषा आणि 21 जुलैला माघा नक्षत्रात प्रवेश होईल. त्यानंतर 31 जुलैला शुक्र कर्क राशीतून निघून सिंह राशीत प्रवेश करेल. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हे उरलेलं वर्ष अत्यंत लाभदायी ठरेल. आपल्याला मनासारखं यश मिळेल. आपली रखडलेली सर्व कामं मार्गी लागतील. नोकरीबाबतही हा काळ अनुकूल आहे. या राशीत 15 मेपर्यंत गुरुग्रहाचा मुक्काम असेल. शिवाय सुखकारक शुक्र ग्रहसुद्धा सध्या याच राशीत विराजमान आहे. त्याचा मिथुन राशीत प्रवेश होताना आपल्यासाठी धनयोग निर्माण होऊ शकतो. परिणाम आपल्याला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. राशी परिवर्तनाच्या वेळी शुक्र ग्रह सिंह राशीतून जाईल. तो काळ सिंह राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत सुखद ठरेल. आपले अडकलेले पैसे आपल्याला परत मिळतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. व्यवसाय विस्तारेल. उत्तम नफा मिळेल. डोक्यावरील कर्जाचं ओझंही कमी होण्याची शक्यता आहे. सध्याचा काळ हा कन्या राशीच्या व्यक्तींसाठी प्रचंड शुभ आहे. आपल्यावर गुरुग्रहाची कृपा होते. त्यात शुक्राच्या राशी परिवर्तनानंतर आपल्याला विशेष लाभ मिळेल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. व्यापार विस्तारेल. शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यातही चांगला नफा मिळेल. इथं दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.